कल्पना करा, तुम्ही न्यूयॉर्कच्या रस्त्यावर चालत आहात आणि अचानक एक विचित्र पोशाखातील माणूस दिसतो. जुने कपडे, हातात सोनेरी घड्याळ आणि त्याचा चेहरा अगदी गोंधळलेला. काही क्षणांनी त्याचा मृतदेह रस्त्यावर सापडतो आणि तपासात जे बाहेर आलं त्याने सगळ्यांना थक्क करून टाकलं. कारण त्या माणसाची ओळख सांगत होती की तो 1876 सालातून आला होता. तर नेमकं काय घडलं होतं 1951मध्ये? हा माणूस खरंच टाइम ट्रॅव्हल करून आला होता का? चला जाणून घेऊया या गूढ कथेमागचं रहस्य. सन 1951, Newyork city, times square. एक सामान्य दिवस, पण अचानक ट्रॅफिकच्या मध्ये एक व्यक्ती रस्त्यावर धावत आली आणि एका टॅक्सीनं त्याला धडक दिली जोरदार. तो जागीच मरण पावला. जेव्हा पोलिसांनी त्याची तपासणी सुरू केली तेव्हा त्यांच्यासमोर एक विचित्र गोष्ट आली. त्या माणसाने घातलेले कपडे अगदी 19व्या शतकातील होते. त्याच्याकडे असलेली घड्याळं, कॉईन आणि कागदपत्र सर्व 1870च्या दशकातील होती. पण ती इतकी नवीन स्थितीत होती जणू ती आजच बनवली असावीत. पोलिसांना त्याच्या खिशात एक व्हिजिटिंग कार्ड सापडलं. त्याच्यावर नाव होतं रुडॉल्फ फेन्स. त्यावर जुना पत्ता आणि काही नोट्स लिहिल्या होत्या. पण जेव्हा त्यांनी तो पत्ता शोधला, तिथं कोणीही त्या नावाचा व्यक्ती राहत नव्हतं. तपास पुढं गेला आणि पोलिसांनी जुन्या रेकॉर्ड्समध्ये शोध घेतला आणि मग एक जबरदस्त माहिती समोर आली. 1876मध्ये ह्याच नावाचा एक माणूस अचानक गायब झाल्याचा उल्लेख एका पोलीस रिपोर्टमध्ये होता. त्या काळात त्याचा पत्ता, वय आणि वर्णन एकदम तसंच होतं जसं 1951मध्ये मृत व्यक्तीचं होतं. यावरून अनेकांनी दावा केला, रुडॉल्फ फेन्स हा टाइम ट्रॅव्हल करून 1876मधून 1951मध्ये आला होता. कारण त्याच्याजवळ असलेले 1876ची नाणी, घड्याळ आणि ओळखपत्र कोणत्याही संग्रहालयात सुद्धा इतक्या चांगल्या स्थितीत सापडणार नव्हती तशी ती सापडली होती. ते ना नकली वाटत होते ना आधुनिक बनावटीचे. तथापि काही लोकांनी म्हटलं, ही गोष्ट अफवा असू शकते किंवा नंतर तयार केलेली कथा असू शकते. 1950च्या दशकात टाइम ट्रॅव्हल या विषयावर बरीच चर्चा आणि अफवा पसरवल्या जात होत्या. त्यामुळे काही पत्रकारांनी हे बनावट लिहिलं असावं, अफवा पसरवली असावी असंही सांगितलं होतं. आजही या प्रकरणाचे ठोस पुरावे सापडत नाहीत, ना फोटो ना अधिकृत रिपोर्ट्स. पण अनेक संशोधक म्हणतात की काही जुन्या Newyork आर्काईव्हमध्ये या केसचा उल्लेख आढळतो. तर खरा प्रश्न अजूनही उरतो, रुडॉल्फ फेन्स खरंच 1876मधून 1951मध्ये आला होता का TimeTravel करून, की ही फक्त एका लेखकाने तयार केलेली काल्पनिक कथा असावी? उत्तर काहीही असो, पण ही घटना आजही जगातील सर्वात चर्चेत असलेल्या TimeTravel रहस्यांपैकी एक मानली जाते. तुम्हाला काय वाटतं? रुडॉल्फ फेन्स हा खरंच टाइम ट्रॅव्हलर होता का, की ही फक्त एक कथा होती जी लोकांनी जिवंत ठेवली? तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा आणि अशाच अद्भुत आणि रहस्यमय कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडवाल्या बेल नोटिफिकेशनवरती देखील क्लिक करा.